शिव निर्मल मंगल कार्यालयामध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथील शिवनिर्मल मंगल कार्यालयात रमजानच्या पवित्र महिन्यानिमित्त जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अजय चौधरी यांच्या वतीनं दिनांक तेवीस मार्च रोजी रविवारी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टी कार्यक्रमात प्रमोदराव भांबळे, माजी सभापती, अशोकराव चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सुनील गोपिनवार, पोलीस उपनिरीक्षक, सचिन सोनवणे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती रामरावजी उबाळे, सरपंच प्रतिनिधी ॲडव्होकेट प्रदीप चौधरी, उपसरपंच प्रतिनिधी शेख रफिक, अमान खान पठाण, शाहिद बेग मिर्झा, दलमीर खान, मौलाना मकसूद, माजी सरपंच सखाराम शिंपले, अनंतराव चौधरी, ग्रामपंचायत सदस्य बाबर खान पठाण, करुण नागरे, शशिकांत चौधरी, विजय राठोड, संजय चौधरी, राहुल कनकुटे, नागेश नितनवरे, बालाजी चांदीवाले, सखाराम सोगे, शेख बिलालुद्दीन, अनवर पटेल, शेख अस्लाम, साजिद पठाण यांच्यासह अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. हिंदू मुस्लिम समाज बांधवांनी रोजा इफ्तार केला. समाजातील ऐक्याचे प्रतीक रमजान हा धार्मिक सहिष्णुता आणि समाजातील ऐक्याचा संदेश देणारा महिना आहे. या पार्श्वभूमीवर सर्वधर्म समभाव आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देण्यासाठी या इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. अजय चौधरी यांनी यावेळी उपस्थितांना संबोधित करताना समाजातील बंधुभाव आणि एकात्मता जपण्यासाठी अशा कार्यक्रमाची गरज आहे, असं मत व्यक्त केले. या इफ्तार पार्टीला परिसरातील हिंदू मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला. रमजानच्या निमित्तानं सर्वधर्म समभाव आणि सामाजिक सौहार्द वृद्धिंगत व्हावा या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नेते अजय चौधरी यांनी आयोजित केलेल्या या इफ्तार पार्टीतून राजकीय आणि सामाजिक स्तरावर एकात्मतेचा सकारात्मक संदेश दिला गेला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वधर्मीय नागरिकांनी एकत्र येऊन सामूहिक इफ्तार करणे हा सामाजिक ऐक्याचा उत्तम संदेश देणारा उपक्रम ठरला. हे कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी कैलास डाके, राजेश चौधरी, सलीम पठाण, पद्माकर शिंपले, विजय चिमनकर, शेख युनुस यांनी परिश्रम घेतले होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.